Ram Krishna Hari मंडळी, आज आपण बनवत आहोत कांद्याच्या पातीची कढी. तडक्यासाठी इंग्रेडियंट्स आहेत आपले जिरे, मेथीदाणा, लवंग, हळद, लाल मिरची, मीठ, तूप घेणार आहोत आपण, हिंग घेणार आहोत, कांद्याची पात, कांद्याच्या पातीचा कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा आणि दही आणि बेसन पीठ. आता आपण गॅस ऑन करून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये घालत आहोत 2 चमचे एवढं तूप. आता आपण त्याच्यामध्ये 2 चमचे एवढं तूप घातलेलं आहे. थोडं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालत आहोत आपण जिरे. आता आपण त्याच्यामध्ये लवंग घालत आहोत, मेथीदाणा घालत आहोत आणि थोडं त्याला परतून घ्यायचं आहे, थोडं लाल करायचं आहे त्याला. आता त्याच्यामध्ये आपण घालत आहोत लसूण, मिरची, आल्याचा ठेचा, कढीपत्ता घातलेला आहे. थोडंसं त्याला हलवायचं आहे. आता त्याच्यात आपण घालत आहोत कांद्याची पात. खमंग वास आलेला आहे. आता आपण त्याच्यात थोडीशी हिंग घालत आहोत. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. ब्राऊन होतोपर्यंत त्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. स्टॉप कर. आता आपण त्याच्यात घालत आहोत कांद्याची पात. हिरवी पात आता बाजारात आलेली आहे, म्हणजे खूप सुंदर अशी लागते.
आता त्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी कांद्याची पात शिजून जाते. त्याच्यावर ठेव. आता आपण त्याला थोडंसं वाफ येऊन द्यायची. एक 5 मिनिटानंतर त्याला पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे. कांद्याची पात शिजवपर्यंत आपण घेत आहोत बेसन पीठ घालत आहोत आपण छास ताकमध्ये 2-3 चमचे, 3-3.5 चमचे एवढं बेसन पीठ घालायचे आणि थोडेसे रवीने आहे त्याला मिक्स करून घ्यायचे आहे. घुसळून घेणे म्हणजे मिक्सच करणे.
माझी आई
आता आपण झाकण काढून पाहत आहोत. कांद्याची पात शिजलेली आहे. कांद्याची पात अशी मस्त अशी शिजलेली आहे. आता आपण त्याच्यात घालत आहोत हळद. एक अर्धा चमची एवढी हळद घालायची त्याच्यामध्ये, अर्धा एक चमचे. चवीनुसार लाल मिरची पावडर घालायची आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. एक चमचा एवढं घातलं तरी चालेल. आता आपण त्याच्यामध्ये घालत आहोत मिक्स केलेलं ताकामध्ये बेसन आणि असं मस्त त्याला हलवून घ्यायचं आहे. खूप सुंदर असा स्मेल असा खूप छान येत आहे, सुगंध येत आहे. खूपच सुंदर अशी माझी कढी झालेली आहे. वाव. थंडीमध्ये असे बाजरीच्या भाकरीबरोबर खायला खूप छान लागते. थोडा वेळ आपण त्याला झाकण ठेवूयात, गॅस बारीक करूयात आणि एक पाच मिनटं त्याला उकळून देऊयात. बघा फ्रेंड्स, आता मस्त अशी उकळी आलेली आहे याला, एकदम अशी मस्त घट मस्त अशी आता घट्ट घट्ट कढी झालेली आहे. आता आपण या कढीला तडका देणार आहोत. तडक्यासाठी लागणार आहे आपल्याला लाल मिरची, थोडीशी मेथीदाणा नाही आहे, जिरं आहे. आता आपण मस्त असं थोडंसं एक चमची तूप गरम करून घेत आहोत तडक्यासाठी. त्यात घालत आहोत आता जिरे, थोडेसे असे लाल होऊन द्यायचे जिरे.
असे मस्त झाले आता जिरे. त्याच्यात आपण घालत आहोत लाल मिरची. अशी थोडीशी तडतड वाजली ना, मग तडका असा मस्त तयार होत आहे. खूप असं मस्त दिसत आहे हे. आता आपण घालत आहोत. आता आपण त्याच्यात घालत आहोत कोथिंबीर आणि मस्त अशी टेस्ट आलेली आहे त्याची. आपण आता हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आता हे ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर खूप अशी सुंदर लागते.